वडोद बाजार jilhaparishad सर्कलमधील सर्व नागरिकांना माझा नमस्कार. मायबापा हो, आपण लोकसभा लढवली, मात्र आपल्याला सेवा करण्याची संधी मिळाली नाही. काही कारणास्तव आपण विधानसभा लढू शकलो नाही. मात्र आता आपण jilhaparishad वडोद बाजार सर्कलमधून उमेदवारी अर्ज दाखल करतो आहे. शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर आपण आपला उमेदवारी अर्ज वडोद बाजार jilhaparishad सर्कलसाठी दाखल करतोय. येत्या 19 तारखेला सोमवारी ठीक 10 वाजता गेवराई पायगा या ठिकाणी आपण निघणार आहोत. फुलंब्री तहसील कार्यालय या ठिकाणी आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. वडोद बाजारमधील सर्व मायबाप जनतेला मी विनंती करतो की आपण या गरीब शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं उभं राहून सहकार्य करावं. तसेच सर्कलमधील सर्व तरुण बांधवांना मी विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ठीक 11 वाजता फुलंब्री या ठिकाणी उपस्थित राहायचं.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी शिवसेना शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि परवा म्हणजेच 19 तारखेला jilhaparishad निवडणूक लढण्याची घोषणा केलेली आहे. शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर आपण अर्ज भरणार आहोत आणि वडोद बाजार jilhaparishad गटामधनं आपण ही निवडणूक लढतो आहोत असं मंगेश साबळे यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. शिवसेना पक्षामध्ये त्यांनी आता हा प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेकडनं ते जिल्हा परिषदेची निवडणूक लढत असल्याचं जाहीर करून टाकलेलं आहे. आपल्या गेवराई पायगा या ठिकाणाहून फुलंब्री या ठिकाणापर्यंत, पंचायत समिती या ठिकाणापर्यंत आपण जाणार आहोत. आपली रॅली असणार आहे आणि जिल्हा परिषदेला शिवसेनेकडनं आपण ही निवडणूक लढतो आहोत असं त्यांनी जाहीर केलं. शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरती आपण ही निवडणूक लढणार असल्याचं मंगेश साबळेंनी सांगितलं आणि आता हे कन्फर्म झालंय की मंगेश साबळे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय? मंगेश साबळे निवडून येतील का शिवसेनेमधनं की त्यांनी अपक्ष लढावं? कमेंटमध्ये अवश्य नोंद करा.